नमस्कार, मी अमृता, गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. मंडळी, जिथे विषय गुंतवणुकीचा असतो तिथे नेहमीच शेअर मार्केटची चर्चा ऐकायला मिळते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लाखो रुपयांचं प्रॉफिट देखील मिळवता येतं, मात्र त्यासाठी आवश्यक असतं एक्सपर्ट तज्ज्ञांचं मार्गदर्शन, जे आजच्या भागातून आपण मिळवणार आहोत. गुरुकिल्ली यशाचीच्या आजच्या भागात आपण मराठी माणूस आणि share market या विषयावर मार्गदर्शन घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत मुकुंद खानोरे सर. सर, कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
share market म्हटलं तर मुकुंद खानोरे यांचं नाव आवर्जून ऐकायला मिळतं. मुकुंद सर हे विनायक कन्सल्टन्सीचे संचालक आहेत. टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिससाठी सर प्रसिद्ध देखील आहेत. छोट्याशा रकमेपासून सुरुवात करून त्यांनी स्वतःचा आणि इतरांचा पोर्टफोलिओ देखील तयार केलेला आहे. केवळ राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. या सगळ्या यशानंतर सर थांबले नाहीयेत, तर जो फायदा त्यांना झाला तोच इतरांना देखील व्हावा म्हणून वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सर सतत मार्गदर्शन करताना देखील दिसत असतात. सर, आजचा आपला कार्यक्रम आणि विषयच खरं तर मराठी माणसासाठी आहे. share market म्हटल्यानंतर मराठी माणूस हा घाबरतो, तर सगळ्यात आधी तुम्ही काय सांगाल?
आता share market हा एक बिझनेस आहे. आपला मराठी माणूस जो आहे तो फक्त बिझनेस करायला घाबरतो, बिझनेस करायला घाबरतो. पण आता बघा, जेही लोक दिग्गज झाले, जेही लोक पुढे गेलेले, त्यांना एक रिस्क घ्यायला लागते. विदाउट रिस्क इथं काही होऊ शकत नाही, विदाउट रिस्क. आता आपला मराठी माणूस बिझनेसची रिस्क घेत नाही, त्यामुळे किती प्रॉब्लेम झालेले आहेत. जस्ट तुम्हाला एक समोर एक उदाहरण मी देतो. माझ्या म्हणजे आत्ताच थोड्या दिवसांपूर्वी एक सेमिनार आमचा झालेला होता. त्या सेमिनारमध्ये आमच्याकडे भरपूर सारे लोक येतात, नॉलेज घेतात, प्रॉपर सगळ्या गोष्टी माहिती घेतात. आणि त्याचप्रमाणे एक प्रसाद नायडू साहेब आमच्याकडे आलेले होते. प्रसाद नायडू साहेब, त्यांनी त्यांनी नॉलेज घेतलं, प्रॉपर अभ्यास केला, या शेअर मार्केटच्या क्षेत्राचं पूर्ण नॉलेज घेतलं, पूर्ण अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी एक अकाउंट ओपन केलं. अकाउंट ओपन केल्यानंतर त्यांनी मला एक जो चेक दिला, मला म्हणजे त्यांच्या डीमॅट अकाउंटमध्ये त्यांनी पंधरा लाखाचा चेक दिला. किती रुपयाचा दिला? पंधरा लाखाचा. तर मी त्यांना विचारलं, प्रसाद नायडू साहेब जे होते त्यांना मी विचारलं, साहेब तुमचा काय बिझनेस आहे म्हणून. तर त्यांनी मला सांगितलं, कल्याण स्टेशनच्या समोर, कल्याण स्टेशनच्या समोर त्यांचा एक इडली आणि स्नॅक्सचा बिझनेस आहे. इडली सांबार वगैरे असतो ना, डोसा वगैरे, त्या गोष्टीचा एक बिझनेस आहे. त्यांना मी विचारलं, साहेब तुमचं शिक्षण किती आहे? त्यांनी मला सांगितलं, मी आठवी फेल आहे आणि मी हा बिझनेस करतो. मी बोललो, काय कसं करतात मग तुम्ही? तर त्यांनी मला सांगितलं, माझा दिवसाचा जो बिझनेस होतो, प्रॉफिट होतो, ठीक आहे, टर्नओव्हर होतो माझा एक चार साडेचार हजार रुपये आणि त्याच्यामध्ये मला प्रॉफिट होतो तीन हजार रुपये. त्यानंतर मी संध्याकाळी माझी पुन्हा एक गाडी लागते, उत्तप्पा, म्हैसूर उत्तप्पा वगैरे, मसाला डोसा वगैरे, त्याप्रमाणे माझा जो बिझनेस होतो संध्याकाळचा एक चार साडेचार हजार रुपये होतो, त्याच्यामध्ये पण अडीच तीन हजार रुपये मला मिळतात. असं मिळून मला पाच साडेपाच हजार रुपये डेलीचं इन्कम होतं. त्याच्याच नंतर बाजूलाच बघितलं तर सुधीर जोशी साहेब होते माझ्याकडे. सुधीर जोशी साहेब, त्यांना मी विचारलं, साहेब तुम्ही काय करतात? तर त्यांनी मला सांगितलं की मी एमबीए फायनान्स झालेलो आहे आणि माइंड स्पेस मध्ये विप्रो ह्या कंपनीमध्ये मी काम करतो ऐरोलीला. मी बोललो, साहेब तुमचा पगार किती आहे? तर त्यांनी मला सांगितलं, माझा पगार जो आहे बावीस हजार रुपये माझा एमबीए फायनान्स मध्ये झालेला आहे. आता इथं उदाहरण समोर आहे तुमच्या डोळ्यासमोर. आज जी नायडू साहेब जे आहेत, आज त्यांनी रिस्क घेतली, रिस्क घेऊन त्यांनी आपला व्यवसाय चालू केला, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना दीड लाख रुपये प्रॉफिट होतोय महिन्याला, ठीक आहे. त्यांचा काय बिझनेस आहे स्नॅक्सचा, कल्याण स्टेशनच्या समोर. पण आपल्या सुधीर साहेबांनी रिस्क नाही घेतली, त्यांना फिक्स इन्कम पाहिजे होतं, म्हणून त्यांना आज बावीस हजार रुपयेच फक्त पगार मिळतो. आणि त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट पण दिली ती फक्त एक बारा हजार रुपये अमाऊंट इन्व्हेस्टमेंट दिली होती. त्याचप्रमाणे आज कुठली लोक या शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये आहेत हे तुम्हाला माहिती आहे, मला काय नवीन सांगायची गरज नाही आहे, कळतंय? त्यांच्या आई वडिलांनी त्यांना लहानपणापासून एकच गोष्ट मनामध्ये बिंबवलेली आहे, बेटा, अरे बेटी, अरे आता तुम्ही मोठे झालात आहात, आता छोटी मोठी रिस्क घेऊन या स्टॉक मार्केटच्या क्षेत्रामध्ये जावा. तुमचे दादा पण हे काम करत होते, तुमचे पप्पा पण हे काम करत होते, या क्षेत्रामध्ये जा, इथे बद्दो पैसा छे, कळत आहे? त्याच्यामुळे आता त्या लोकांनी रिस्क घेतलेली आहे आणि रिस्क घेऊन त्याच्यामुळे त्यांनी भरपूर असा पैसा कमवलेला आहे आणि म्हणून त्या लोकांची एवढी मोठी ग्रोथ झालेली आहे. आता ती झाली ते झाली, जाऊन द्या, पण जसं आता आपल्या मराठी माणसांनी पण छोटी मोठी रिस्क घेऊन या शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे आणि प्रॉपर नॉलेज घेतलं पाहिजे. आणि हेच नॉलेज मी बाकी सगळ्यांना देणार. मी नॉलेज घेऊन मी तर श्रीमंत झालोय आणि माझं एकच स्वप्न आहे, जसं मी श्रीमंत झालोय तसं माझ्या सगळ्या मराठी बांधवांना पण मला या शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये घेऊन यायचंय, प्रॉपर नॉलेज द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर माझ्यासारखं त्यांनाही मला श्रीमंत बनवायचं आहे. आणि ह्याच गोष्टी समजण्यासाठी मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती आत्ताच्या आत्ता तुम्ही सगळ्यांनी ताबडतोब या.
अगदीच. तर आता जे प्रेक्षक आपला कार्यक्रम पाहतात आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते, share market संदर्भात तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर मुकुंद खानोरे सर आपल्यासाठी आहेत नेहमीच, ते या विषयासंदर्भात मार्गदर्शन करत असतात. सर, शेअर मार्केटबद्दल तर आपण बोलतोच आहे, पण जिथे share market आलं तिथे गुंतवणूक देखील आली, तर या गुंतवणुकीचे प्रकार किती आणि कोणते?
गुंतवणुकीचा जर तुम्ही प्रकार बघितला, प्रॉपर नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून जर काम करायला गेलं तर एक शॉर्ट टर्मचा प्रकार आहे, तो आहे इंट्राडे ट्रेडिंग. मार्केटची जी व्हॉलेटिलिटी असते, आज जर तुम्ही बघितलं मार्केटचा टर्नओव्हर नाही म्हटलं तरी पण एक चार ते पाच लाख कोटीच्या वरती टर्नओव्हर जातो, ठीक आहे. एक्सपायरी असेल तर त्याच्यापेक्षाही जास्त वरती जातं. तर त्याच्यामधनं कसे आपण एक दोन ते चार हजार पाच हजार रुपये प्रॉफिट करू शकतो, त्यासाठी कुठला चार्ट वापरायचा आहे, कुठला ग्राफ वापरायचा आहे, त्या गोष्टी मी सांगणारच आहे पुढे. तो एक इंट्राडेचा प्रकार झाला. दुसरा जो प्रकार आहे तो आहे वीकली बेस्ड ट्रेडिंग, म्हणजे सोमवार ते शुक्रवार पर्यंत जे मार्केट चालत असतं, म्हणजे जे वर्किंग आवर्स वर्किंग टाइम असतो मंडे टू फ्रायडे पर्यंत, शनिवार रविवार मार्केट बंद असतं. त्याच्यामध्ये कसं चार्ट, ग्राफ, टेक्निकल वापरून, हे सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये कसं सपोर्ट रेजिस्टन्स वगैरे सगळ्या गोष्टी समजून कसं आपण एक पाच ते दहा टक्के इन्कम करू शकतो, हा एक वीकली डे वीकली बेसचा प्रकार आहे. ठीक आहे, म्हणजे Monday to Friday weekly base ट्रेडिंगचा, ठीक आहे, त्याला म्हणतात स्विंग ट्रेडिंग. त्यानंतर एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा प्रकार आहे. लॉंग टर्म म्हणजे एक पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष स्टॉक होल्ड करून चांगले जे म्हणजे चांगले स्टॉक आहे, जसं फंडामेंटल चांगलं आहे, जे लॉंग टर्म मध्ये मला एक दहा हजार रुपये समजा मी गुंतवणूक केली किंवा वीस हजार किंवा पन्नास हजार रुपये गुंतवणूक केली तर कसे माझे वीस ते पंचवीस लाख रुपये होतील, हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे. ठीक आहे, तर अशा तिन्ही चारही बाजूनी आपल्याला गुंतवणूक करायची आहे आणि चारही बाजूनी पैसा कमवायचा आहे. हे गुंतवणुकीचे प्रकार आहेत. आणि सर्वात जास्त जो गुंतवणुकीचा तुम्हाला लास्टचा जो प्रकार सांगितला त्याच्यामध्ये भरपूर जणांना पैसा मिळालेला आहे. आज विप्रो सारखं तुम्हाला सांगतो, टीसीएस सारख्या शेअर्समध्ये, इन्फोसिस शेअर सारख्या शेअर्समध्ये ज्यांनी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली, आज त्यांना दीड ते दोन कोटींच्या वरती पैसा मिळालेला आहे, जो लॉंग टर्मचा तुम्हाला प्रकार सांगितलेला आहे.
हम्म.
आणि हे आणि ह्याच्यामुळेच जी लोक ह्या क्षेत्रामध्ये आलेली होती दहा ते पंधरा वर्षापूर्वी, त्यांनी अफाट असा पैसा कमवलेला आहे, ज्यांनी नॉलेज घेऊन ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे. तर असंच नॉलेज घेऊन आपल्यालाही काम करायचं आहे, असं आहे.
हम्म.
हे गुंतवणुकीचे प्रकार आहेत. आणि मी प्रेक्षकांना नेहमी सांगत असतो वारंवार, आणि ह्याच गुंतवणुकीचे सगळे प्रकार जाणून घ्यायचे, सगळी माहिती घ्यायची आहे, कारण की आपलं बावीस मिनिटाचं हे सेशन आहे, जे बावीस मिनिटाचा आपला प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी नाही सांगू शकत.
अगदी.
म्हणून आपल्याला मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती आत्ताच्या आत्ता ताबडतोब यायचं आहे.
अगदीच सर, गुंतवणुकीचे खरं तर तुम्ही अनेक प्रकार सांगितलेत, मात्र तरी देखील गुंतवणुकीमध्ये शेअर मार्केटमध्येच गुंतवणूक ही नेहमी फायदेशीर मानली जाते, तर यामागे नेमकं कारण काय आणि ही फायदेशीर का असते नेमकी?
मोस्टली जर तुम्ही बघितलं तर सगळ्या सेक्टरमध्ये मंदी आहे. आज ज्यांनी दोन हजार तेरा चौदा मध्ये रिअल एस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली त्यांना पाच पैसे पण नाही मिळाले, उलटा लॉस झाला. त्यानंतर ज्यांनी जर तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर गोल्ड मध्ये त्यांनी गोल्डमध्ये प्रॉफिट झाला असेल, पण त्याच्यामध्ये आपल्याला गोल्ड जेव्हा आपण बनवायला जातो, जेव्हा आपण दागिने बनवायला जातो, तिथं मजुरी नावाचा आपल्याला प्रकार लागतो, त्याच्यामध्ये पाच ते दहा टक्के आपले कट होऊन जातात. म्हणून त्याच्यामध्ये पण आपण कुठं आपण इन्फ्लेशनला बीट करू शकत नाही आणि त्याच्यामध्ये जास्त फायदाही घेऊ शकत नाही, कारण की ह्याच्यामध्ये जो सोनं आपण बनवायला जातो तेव्हा सोनारच जास्त प्रॉफिट घेतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण ज्यांनी बॉन्ड्समध्ये एफडी मध्ये पैसा लावलाय, इन्व्हेस्टमेंट केली, त्यांना चार ते पाच टक्के फक्त रिटर्न मिळतात. ते इन्फ्लेशनला कुठेही बीट करत नाही, कुठेही नाही बीट करत. आज जर तुम्ही इन्फ्लेशन बघितले, खायचे प्यायचे जे पदार्थ आहेत, खायचे प्यायचे पदार्थ, त्याचा बारा ते तेरा टक्के इन्फ्लेशन चाललेलं आहे, बारा ते तेरा टक्के. आणि आज जर तुम्ही एफडी मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला गेले तर त्याच्यामध्ये फक्त चार ते पाच टक्के आपल्याला रिटर्न मिळतं. तर कुठेही इन्फ्लेशनला आपण बीट करू शकत नाही. जर आपण इन्फ्लेशनला पण बीट करू शकत नाही तर आपल्यामध्ये ग्रोथ कशी होणार, प्रगती कशी होणार याच्यामध्ये? आणि ज्यांनी पण आज शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, पाच ते दहा वर्ष असून दे, long term, short term, medium term, ज्यांनी प्रॉपर नॉलेज घेऊन अभ्यास केले, अभ्यास करून काम केलेले, त्यांनी असा करोडो अब्जो रुपये कमवलेले आहेत. आज जर तुम्ही बघितलं, राधाकृष्ण दमानी साहेब हे फक्त मुंबईमध्ये बेरिंग विकायचा व्यवसाय करायचे, बेरिंग विकायचा, बॉल बेरिंग असतंय, ठीक आहे. आज त्यांनी विचार करा, पावणे दोनशेहून अधिक डीमार्टचे ब्रँचेस बनवलेले आहेत. आणि आज जर तुम्ही बघितलं तर ह्यांचं डीमार्टचा हा शेअर पण लिस्ट झालेला आहे, त्याचं मार्केट कॅपिटल आज लाख रुपये, एक लाख करोडच्या वरती मार्केट कॅपिटल आहे. विचार करा, बेरिंग विकणार विकणारा व्यवसाय म्हणजे व्यक्ती आज एक लाख कोटीच्या वरती पैसा कमवू शकतो, तर आपण का नाही कमवू शकत? ही पण एक जिद्द आपण ठेवली पाहिजे. तर इतर गुंतवणुकीपेक्षा share market गुंतवणूक किती फायदेशीर आहे अजून मी काय सांगू शकतो. बरं, डीमार्टचं डीमार्टचं ते सांगितलं, असे भरपूर सारे उदाहरण आहे, भरपूर सारे उदाहरण. आज वॉरेन बफे सारखा व्यक्ती पेपर टाकायचे, ते काम करायचे, आज जगामध्ये ही व्यक्ती तिसऱ्या नंबरवरती श्रीमंतीमध्ये गेलेले आहेत. विचार करा, असे भरपूर आहेत, जर नावं घेतले तर भरपूर आहेत.
अगदी.
अदानी समूहाचे मालक आहे, गौतम अदानी आहेत, भरपूर लोक आहेत. आणि इव्हन तुम्हाला सांगतो, जी मोठी लोक आहेत यांचं नेटवर्क जे असतं, यांच्याकडे किती संपत्ती आहे ही त्यांच्या शेअरवरतीच काउंटिंग केली जाते की बाबा यांच्याकडे एवढा शेअर आहे म्हणून यांचा आज एवढी ह्या शेअरची व्हॅल्यू ही आहे, म्हणून आज हे कमीत कमी यांचे दीड लाख कोटीचे हे मालक आहेत. यांचं पूर्णच्या पूर्ण जे नेटवर्क असतं, जे काउंटिंग असते ती ही शेअर त्यांच्याकडे किती आहे त्याच्यावरतीच हे सगळं डिपेंड असतं, असं आहे. तर अजून शेअर मार्केटमध्ये इतर गुंतवणुकीपेक्षा शेअर मार्केटची गुंतवणूक किती फायदेशीर आहे अजून मी याच्या पलीकडे काय सांगू शकतो.
अगदी. सर, ही गुंतवणूक खरं तर किती फायदेशीर असू शकते याबद्दल तुम्ही सांगितलेलंच आहे. सर, इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही देखील प्रचंड मेहनत केली आहे हे आम्हाला माहीतच आहे. त्यामुळे यशस्वी होण्यासाठी जिद्द आणि चिकाटी ही किती महत्त्वाची असते याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, मी नेहमी सांगतो, प्रत्येक गोष्टीची एक जिद्द आपल्याला ठेवायला लागते, ठीक आहे. विदाऊट जिद्द आपण काहीच करू शकत नाही. मी माझ्यावरनं स्वतःवरनं तुम्हाला उदाहरण देतो. मी पहिले राहायला बदलापूरला होतो, बदलापूरला तेव्हा आम्ही कॉलेजचे स्टुडंट वगैरे सगळे, मी आदर्श विद्या मंदिर शाळेमध्ये होतो बदलापूरमध्ये, तेव्हा आम्ही कॉलेजचे सगळे मुलं जी माझे मित्रमंडळी होते ते आम्ही फरी फिरायला मरीन लाईन्स इथे जायचो. तिथं मरीन लाईन्स इथे जायचो, तिथं वाळकेश्वर मला दिसायचं, भरपूर साऊथ मुंबई सगळं दिसायचं. माझी एक इच्छा असायची की साऊथ मुंबईला आपलं घर असलं पाहिजे. पण त्यानंतर मी ही एक जिद्द ठेवली की बाबा एक साऊथ मुंबईला आपलं घर असलं पाहिजे. त्यानंतर मी तिथं नंतर मोठा थोडासा झालो, त्यानंतर विचार केला बाबा इथं किती रुपयाला आहे, तर तिथं मला सांगितलं दीड कोटी, दोन कोटी, पावणे दोन कोटी असे एवढे घरांचे रेट आहे. मी बापरे बोललो की मी जॉब करून तर एवढं सगळं करू शकत नाही. तर मी जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली आणि या व्यवसायामध्ये आलो आणि जे माझं घराचं स्वप्न होतं साऊथ मुंबईमध्ये तेही मी पूर्ण केलं. पण एक जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली, या जिद्दीच्या जोरावरतीच माणूस पुढे जाऊ शकतो. ही जिद्द असणं खूप महत्वाचं आहे. आणि जी लोक आज पुढे गेलेली आहे, जी या क्षेत्रामध्ये पुढे गेली, ज्यांनी आपलं नाव केलेलं आहे, ज्यांनी आपले नाव लौकिक केलेलं आहे, त्यांनी जिद्दीच्या जोरावरतीच पुढे गेलेले आहे. आज वॉरेन बफे सारखा व्यक्ती जो पेपर टाकायचं काम करायचे, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आज ती तिसऱ्या नंबरवरती श्रीमंतीमध्ये जाऊ शकते.
राधाकृष्ण दमानी साहेब जेव्हा मुंबईमध्ये आलेलं होतं तेव्हा त्यांच्याकडे काही नव्हतं, एवढी जे नेट असेट काही नव्हतं. आज ही बेरिंग विकणारी व्यक्ती आज डीमार्ट सारख्या दोनशे ब्रँचेस खोलू शकते आणि एक लाख करोडचा पल्लापाठ करू शकते. तर आपण का नाही करू शकत? ही जिद्द ठेवायची, चिकाटी ठेवायची आहे, धैर्य ठेवायचंय. आणि ह्या गोष्टी ह्याच्यासाठीच मी तुमच्याबरोबर आहे बाबांनो, मी तुमच्याबरोबर सदैव आहे. आणि ह्याच गोष्टी सगळ्या जाणून घेण्यासाठी मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला यायचंय प्रेक्षकांना, हीच मी विनंती करत आहे. आता जिद्द ठेवणं किती महत्वाचं आहे अजून मी ह्याच्या पलीकडे काय सांगू शकतो?
अगदीच सर. आणि त्याचबरोबर जे प्रेक्षक आता आपल्याला पाहतात आहेत आणि ज्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची धमक आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, त्यांना खरंच सर आहेत आपल्यासोबत तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी. स्क्रीनवर सरांचा नंबर देखील आहे, तुम्ही सरांचं मार्गदर्शन नक्कीच सरांशी संपर्क करून मिळवू शकतात. सर, जिद्द आणि चिकाटी तर हवीच, त्याचबरोबर कोणत्याही क्षेत्रामध्ये जर यश मिळवायचं असेल तर नॉलेज देखील आपल्याला हवं. तर शेअर मार्केटमध्ये नॉलेज हे किती महत्त्वाचं असू शकतं?
बघा, विदाऊट नॉलेज तुम्ही काहीच करू शकत नाही. विदाऊट नॉलेज, ठीक आहे. प्रत्येक कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, तुम्हाला तिकडचं नॉलेज घेणं, प्रॉपर अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. आज विचार करा, समजा पकडून चला एक मे महिन्याचं ऊन पकडून चला आपण, ठीक आहे, ऊन आहे खूप, मे महिन्याचं ऊन पकडून चला पडलेलं आहे आणि तिथं एक स्विमिंग पूल कोणाला दिसतोय, त्याच्यामध्ये जर पाच सहा जण स्विमिंग करत असेल आणि एखाद्याला वाटलं की बाबा मला त्याला स्विमिंग येत नाही, पण त्याला पण वाटलं की अरे बाबा सगळेजण मस्तपैकी स्विमिंग करतात, आपण पण उडी मारू, तर काय होणार आहे? बुडणारच आहे. कारण की त्याला स्विमिंगच येत नाही तर तो कसा उडी मारू शकतो? ठीक आहे, म्हणून शिकणं खूप महत्वाचं आहे. आज एक मर्सिडीज गाडी जरी आपण देतोय कोणाला, मर्सिडीज गाडी देतोय आणि हायवे पण एकदम मस्त सुपर हायवे दिसतोय तुम्हाला, समजा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडून चला, पण त्या हायवेवरती समजा आपण गाडी चालवायला दिली, ज्याला नॉलेज नाही काय नाही, त्याला गाडी कशी चालवतात ती माहिती येणार माहिती पण नाहीये, तर काय होणार आहे? गाडीचा ऍक्सिडेंट होणार आहे, विचार करा. ठीक आहे, म्हणून नॉलेज असणं मी नेहमी सांगत असतो, कळवळीने सांगत असतो, अरे नॉलेज घ्या, प्रॉपर अभ्यास करा, या क्षेत्राची माहिती घ्या. आज जर तुम्ही बघितलं एक शेअर मध्ये जरी आपल्याला लॉस झाला तर सात ते आठ आठ दहा हजार रुपये फटका लगेच लागतो. ठीक आहे, पण तेच नॉलेज घेण्यासाठी लोक खर्च करत नाही, ही एक मला खंताची गोष्ट वाटते. म्हणून सांगतो, प्रॉपर नॉलेज घ्या, प्रॉपर शेअर मार्केटची माहिती घ्या आणि ह्या क्षेत्रामध्ये वळा, मग बघा तुमची किती प्रगती होते. पण नॉलेज घेऊन या तुम्ही, माझं नेहमीच सांगतो, आणि हेच नॉलेज देण्यासाठी आम्ही बसलेलो आहे इकडे.
अगदीच. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रामध्ये खरं तर जाताना त्या संदर्भात संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी सर तुम्ही अर्थातच सगळ्यांसोबत आहात. नंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. आज आपण मराठी माणूस आणि share market या विषयावर मार्गदर्शन घेत आहोत मुकुंद खानोरे सर यांच्याकडून. सर, ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
ब्रेकवर जाण्यापूर्वी सर तुम्ही सांगितलं की शेअर मार्केटमध्ये खरं तर मराठी माणूस गुंतवणूक करू शकतो, नॉलेज तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र सर share market म्हटल्यानंतर अनेक गैरसमज देखील पाहायला मिळतात आणि त्यानंतर खरं तर हाच मराठी माणूस गुंतवणूक करायला कुठेतरी घाबरतो, तर याबद्दल काय सांगाल?
बघा, आज मराठी माणसाला फक्त लोकांचे लोक एकच गोष्ट बोलत असतात, बाबा तू हे करू नको, तू ते करू नको, तुझ्याकडनं हे होणार नाही, तुझ्याकडनं ते होणार नाही. अरे तुझ्याकडनं काय होणार हे कोणीच सांगत नाही, ना घरात सांगत ना बाहेर सांगत ना कुठेही काही सांगत नाही. त्याच्याच वरनं मी तुम्हाला एक चांगलं उदाहरण देतो, एक चांगली स्टोरी तुम्हाला सांगतो. त्याच्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक मराठी माणसाला आपण येणाऱ्या काळामध्ये काय केलं पाहिजे, कसं पुढे गेलं पाहिजे आणि कशी आपण आर्थिक प्रगती केली पाहिजे ह्या गोष्टी त्यांच्यामध्ये कळणारच आहे. एक चित्रकार असतो, तो एक खूप चांगले चित्रकार बनव चित्र बनवत असतो, ठीक आहे, पण तो खूप हळवा असतो, मनाने खूप हळवा असतो. जसा मराठी माणूस पण एक मनाने खूप हळवा असतो, ठीक आहे. तसं त्याला एक जण येतो, माणूस बोलतो, अरे तू चित्र बरोबर बनवत नाही, तुझं तुझ्याकडनं हे चित्रकला तुला जमणार नाही, तू हा विषय सोडून दे म्हणून. तो खूप टेन्शन मध्ये येतो, खरंच मी चांगला चित्र बनवू शकत नाही का, त्याला खूप टेन्शन येतं. त्यानंतर एक तो चांगलं चित्र बनवतो आणि तो एका चौकामध्ये लावतो आणि चौकामध्ये लावतो. तो विचार करत असतो की मी बघतो की माझ्याकडनं खरंच चांगलं चित्र बन बनत नाही का. चौकामध्ये लावतो आणि तिथं तो लिहितो की बाबांनो, तुम्हाला जिथं जिथं इथं चुका वाटत आहे तिथं ते तुम्ही फुल्या करा. प्रत्येक लोकांना सगळ्यांना तो आवाहन करतो, जी लोक आहेत त्यांना तो आवाहन करतो चित्रकार की जिथं जिथं तुम्हाला ह्याच्यामध्ये चुका वाटत आहे तिथं तुम्ही त्या फुल्या करा. त्यानंतर एक दिवस जातो, दोन दिवस जातो, तीन दिवस जातो, सगळीकडे फुल्या झालेल्या दिसतात त्याला, सगळीकडे. तो खूप रडतो, रात्रभर बिचारा रडत बसतो, ठीक आहे, हळवा असतो. तशी आपली मराठी माणसं पण खूप हळवी असतात, ठीक आहे, आणि मनाने खूप चांगली असतात आपली मराठी माणसं.
अगदीच.
तसाच तो हळ हा तो हळवा होतो, रडतो बिचारा. दुसऱ्या दिवशी तो गुरूंकडे जातो, गुरूंच्या पाया पडतो की गुरुजी मी एक चांगला चित्रकार नाही आहे. तर ठीक, मी एक चांगला चित्रकार नाहीये, मी हा आता हे सोडून देणार आहे, चित्रकला वगैरे या सगळ्या गोष्टी सोडून देणार आहे. तर बोलतो गुरुजी की तुम्ही प्लीज कोणालाही सांगू नका मी तुमच्याकडनं शिकलोय, कारण की माझं नाव खराब झालेलं मला चालेल, पण मला तुमचं नाव खराब नाही करायचंय. गुरुजी हसतात, गुरुजी एक स्माईल देतात त्याला, अरे काय झालं बाबा, काय असं गोष्ट तू बोलतोयस, काय झालं सांग मला. तो गुरुजींना तो सगळं चित्रकार सगळ्या गोष्टी सांगतो की असं असं झालंय. गुरुजी स्माईल देतात, अरे वेडा आहेस तू, असं काही नसतं. आता एक काम कर, तू जसं चित्र बनवलेलं होतं, जसं तू चित्र बनवलं होतं तसं सेम चित्र तू बनव.
जसं तू चित्र बनवलं होतं तसं सेम चित्र बनव आणि जिथं तू लावलेलं होतं तिकडे मला घेऊन चल. मग हा दुसऱ्या दिवशी चित्र बनवतो आणि तिसऱ्या दिवशी गुरुजींना बोलतो की गुरुजी हे चित्र बनवलंय मी, आता इकडे मी लावलेलं होतं. गुरुजी बोलतात चल मला घेऊन चल तिकडे. ते घेऊन जातो, तो चौकामध्ये लावतो आणि चौकामध्ये लावून तिकडे तिथं गुरुजी बोलतात आता मी जे सांगतो ते लिहायचंय तुला. तो बोलतो ठीक आहे. तिथं लिहितो तो. गुरुजी बोलतात तिथं लिही, जिथं जिथं तुम्हाला सर्वांना चुका वाटत असतात आहेत या चित्रामध्ये तिथं तिथं ते तुम्ही सुधाराव्या. पुन्हा एकदा सांगतो, जिथं जिथं तिथं चुका वाटत आहेत, कोणालाही जिथं जिथं या चित्रामध्ये चुका वाटत आहे त्या तुम्ही सुधाराव्या. त्याच्यानंतर एक दिवस जातो, दोन दिवस जातो, चार दिवस जातं, दहा दिवस जातं, एकही फुली किंवा कुठेही काय सुधारण्याचं काम होत नाही. तसंच मित्रांनो, बाबांनो, माझ्या बंधू भगिनींनो, लोक फक्त तुमच्या चुका काढण्यामध्येच माहीर असतात, पण तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही कसे सक्सेस झाले पाहिजे, कसे पुढे गेले पाहिजे असं कोणी सांगत नाही. आणि ह्या प्रोग्रामच्या आपल्या माध्यमातून, गुरुकिल्ली यशाची ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही सक्सेस कसे झाले पाहिजे, कशी एक विशाल तुम्ही एक संपत्ती बनवू शकता, कशी एक विशाल तुम्ही अशी प्रॉपर्टी बनवू शकतात आणि एक चांगल्या वाटचालीकडे कसे तुम्ही जाऊ शकतात, या गोष्टी आपल्या गुरुकिल्ली यशाच्या या प्रोग्राममध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
अगदी
आणि त्याच गोष्टी शिकण्यासाठी मुकुंद खानोरे या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुम्हाला यायचंय. अजून मी ह्याच्या पलीकडे काय बोलू शकतो?
अगदीच. आणि शेअर मार्केटमध्ये सर गुंतवणूक करण्यासाठी मराठी माणसाला जी हिंमत हवी आहे ती हिंमत खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही दिलेली आहे. अत्यंत सोप्या उदाहरणांसकट तुम्ही खरं तर आजचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि यानंतर नक्कीच मराठी माणूसही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करेल आणि ही गुंतवणूक करताना त्यांच्या मनामध्ये जी जी प्रश्न येतील त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी सर तुम्ही आहातच. खूप खूप धन्यवाद. अत्यंत महत्त्वाच्या या विषयावर आज तुम्ही मार्गदर्शन केलं यासाठी.
धन्यवाद.
त्याचबरोबर.